नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत मित्रांनो बांधकाम कामगार म्हणजेच लेबर कार्ड हे कशाप्रकारे रिन्यू करायचं आहे. मित्रांनो, आपले बांधकाम कामगार आपल्याला प्रत्येक वर्षी हे रिन्यू करून घ्यावं लागतं आहे, तरच आपण प्रत्येक लाभाचा लाभ हे घेऊ शकतो. तर लाभाचा लाभ, प्रत्येक योजनेचा लाभ घेण्यासाठी मित्रांनो आपल्याला कार्ड आपला हा रिन्यू पाहिजे, ॲक्टिव्ह पाहिजे. इथून मित्रांनो आपण बघू शकता न्यू रजिस्ट्रेशन करू शकता. त्यानंतर आपण इथं लाभासाठी इथून अर्ज करू शकता. यावरती ऑलरेडी आपण पूर्ण व्हिडिओ बनवलेले आहेत, इथून आपण रिन्यू करू शकता. तर इथं मित्रांनो आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. न्यू रजिस्ट्रेशन कसा करायचा आहे, क्लेम कसा करायचा आहे यावरती मी व्हिडिओ बनवलेले आहे, तुम्ही तिथून जाऊन बघू शकता. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो अशा पुढे आपल्या पुढे एक पेज आलेला आहे. इथं मित्रांनो बघू शकता न्यू रजिस्ट्रे न्यू रिन्युअल आणि अपडेट रिन्युअल. जर तुमचा रिन्युअल हा रिजेक्ट झाला असेल तर तुम्ही इथून सात दिवसाच्या आत तो अपडेट करू शकता. जर तुम्ही इथं नवीन रिन्युअल करत असाल तर इथं तुम्हाला क्लिक करायचं आहे न्यू रिन्युअल. त्यानंतर मित्रांनो इथं आपला एम एचचा नंबर, जो काही तुमचा एम एचचा नंबर आहे मित्रांनो तो तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबर भेटलेला आहे तो इथं टाकून घ्यायचा आहे. जे काही आपण रजिस्ट्रेशन केल्यानंतर आपल्याला एक एम एचचा नंबर मिळालेला आहे तोच नंबर आपल्याला रिन्यूसाठी इथं टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर प्रोसीड फॉर्म या ऑप्शनवरती क्लिक करून घ्यायचा आहे. इथं क्लिक केल्यानंतर मित्रांनो बघू शकता आपल्या पुढं हा संपूर्ण फॉर्म हे ओपन झालेला आहे. ज्या काही व्यक्तीचा फॉर्म आहे त्याचा बघू शकता इथं रजिस्ट्रेशन नंबर, त्या व्यक्तीचं संपूर्ण नाव, इथं आधार नंबर, इथं बघू शकता date of birth, mobile number, अशा प्रकारे संपूर्ण माहिती इथं आलेली आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे इथं मित्रांनो आपला कार्ड हे ॲक्टिव्ह असायला पाहिजे. तर इथं बघू शकता कार्ड आपला हा इनॅक्टिव्ह आहे. इथं मित्रांनो आपण बघू शकता भरावायची माहिती आपल्याला ज्या ठिकाणी आपण नव्वद दिवसाचे काम केले आहे ती माहिती आपल्याला भरून घ्यायची आहे. जे काही तुम्ही काम करता इथं सिलेक्ट करून घ्या. तर इथं ऑल टाईप हेल्पर अशा प्रकारे तुम्ही सिलेक्ट करून घ्या. त्यानंतर मित्रांनो हा सर्टिफिकेट तुम्हाला कुणी दिला आहे हे तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. कॉन्ट्रॅक्टरने दिला आहे किंवा ग्रामसेवकने दिला आहे किंवा महानगरपालिकेने दिला आहे. तर मित्रांनो बघू शकता मला हा महानगरपालिकेने दिलेला आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला इथं जावक क्रमांक टाकून घ्यायचा आणि इथं जावक दिनांक टाकून घ्यायचा आहे, तो आपल्याला महानगरपालिकेमध्ये मिळणारच आहे. त्यानंतर आपल्याला महानगरपालिकेमधून ज्यांनी काही सर्टिफिकेट आपल्याला इश्यू केला आहे त्या व्यक्तीचं इथं नाव टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर मित्रांनो इथं जिल्हा टाकून घ्या. त्यानंतर इथं आपल्याला तालुका टाकून घ्यायचा आहे. तालुका टाकल्यानंतर मित्रांनो बघू शकता नव्वद दिवसाचे प्रमाणपत्र आपल्याला या ठिकाणी अपलोड करायचे आहे आणि इथं सेल्फ डिक्लरेशनला टिक मार्क करून अपलोड या बटनवरती क्लिक करायचं आहे. तर मी माझी माहिती मित्रांनो इथं संपूर्ण व्यवस्थित भरून घेतो. तर बघू शकता मित्रांनो इथे मी माझी माहिती भरलेली आहे. सर्टिफिकेट कोणी जारी केला हे पण टाकून घेतलं आहे, जावक दिनांक टाकले, जावक क्रमांक टाकले. त्यानंतर हा सर्टिफिकेट आपल्याला कोण कोणी दिला आहे त्या अधिकाऱ्याचे नाव टाकून घ्या. त्यानंतर इथं जिल्हा टाकून घ्या, तालुका टाकून घ्या. त्यानंतर इथं आपल्याला सर्टिफिकेट अपलोड करून घ्यायचं आहे आणि इथं टिकमार्क करून सेंड सेव्ह या ऑप्शनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. जसं काही इथं सेव्ह करतील मित्रांनो तर बघू शकता सेंड ओ टी पी हा ऑप्शन खुललेला आहे. तर मित्रांनो आपल्याला सेंड ओ टी पी या ऑप्शनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. जसं काही आपण इथं सेंड केलं, जे काही आपला रजिस्टर्ड मोबाईल नंबर आहे त्याच्यावरती एक ओ टी पी आलेला आहे, तो ओ टी पी आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे.
तर बघू शकता माझ्या जो काही मोबाईल नंबरवरती एक ओ टी पी आलेला आहे तो इथं मी टाकून घेतला आहे. त्यानंतर व्हॅलिडेट ओ टी पी या ऑप्शनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. जसं काही आपण व्हॅलिडेट ओ टी पीवरती क्लिक केला आहे, बघू शकता मित्रांनो आपला फॉर्म सक्सेसफुली सबमिट झालेला आहे. हा फॉर्म तुम्हाला ऑफिसमध्ये गेल्यानंतर तुमचा फॉर्म अप्रूव्हल आल्यानंतर तुम्हाला तुमचा अर्ज मंजूर झाला आहे, नूतनीकरणासाठी फीस भरा अशा प्रकारे मेसेज येऊन जाईल. मित्रांनो जर काही तुमचा फॉर्म रिजेक्ट झाला तर मित्रांनो आपल्याला सात दिवसाच्या आत तो फॉर्म अपडेट करून घ्यावा लागेल. अशा प्रकारे मित्रांनो आजचा हा व्हिडिओ होता, तुम्हाला नक्कीच आवडला असेल. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या व्हिडिओ लेबर कार्डवरती संपूर्ण व्हिडिओ माझ्या चॅनलवरती तुम्हाला मिळून जाईल. क्लेम कसा करायचा याविषयी पण संपूर्ण माहिती मिळून जाईल. Thank you.